महाराष्ट्राला पदवीधर करण्याचे काम कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केले. त्यांच्या शिक्षण प्रचाराचा वसा व वारसा माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी सक्षमपणे पुढे नेला आहे. पुढची पिढी प्रगत शिक्षण घ्यावी याविषयीची त्यांची कळकळ समाजाला नवी दिशा मिळवून देईल, असे प्रतिपादन निवृत्त गुरुकुल शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी केले. दक्षिण भारतात जैन सभेची पदवीधर संघटनेचा पस्तीसावा वर्धापन दिन व जीवनगौरव प्रशस्ती प्रदान सोहळा येथील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात माजी खासदार कल्लप्पण्णा आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर साळुंखे बोलत होते. यावेळी स्वर्गीय वसंत भीमगोंडा पाटील कोतळीकर यांनी जीवनगौरव माजी मंत्री प्रकाश आवाडे यांना सपत्नीक माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे यांना डॉक्टर साळुंखे विमलताई देवगोंडा पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर ए एन उपाध्ये जैन साहित्य निर्मिती व संशोधन पुरस्कार स्वर्गीय प्राचार्य श्रीधर हेरवाडे यांना जाहीर झाला असून तो त्यांची कन्या डॉक्टर सुनीता राजेंद्र गाट यांना दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डी डी मंडपे यांनी स्वागत तर प्रास्ताविक प्राध्यापक ए ए मुडलगी यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक ए ए मसुले यांनी करून दिला. स्मरणिकेचे प्रकाशन संघटनेचे संस्थापक आर पी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर शीतल पाटील यांनी स्मरणिका निवेदन केले. प्रमाणपत्राचे वाचन डॉक्टर जयपाल चौगुले, प्राध्यापक एम के घुमाई यांनी केले. उपस्थित मान्यवरांचा सन्मान सन्मती बँकेचे अध्यक्ष सुनील पाटील, पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केला. सत्काराला प्रत्युत्तर देताना प्रकाश आवाडे यांनी मला निवृत्त करण्याच्या उद्देशाने जीवनगौरव पुरस्कार द्यायचे कोणी ठरवले असेल तरी मी थांबणार नाही. माझे सामाजिक कार्य पुढेही चालू राहील. मी धर्माचरण करणारी व्यक्ती आहे, परंतु आज समाजाने पंचकल्याण सोहळ्यावर लाखोंचा खर्च करण्याऐवजी त्यातील काही रक्कम गावातील शाळा सुधार शैक्षणिक कार्यासाठी वापरण्याची गरज निर्माण झाली आहे. संयोजक संस्थांनी शिक्षण संस्था सुरू करून नव्या पिढीला या प्रवाहात पुढे नेण्यासाठी गती प्रयत्न करण्याची गरज आहे. ichalaranji शहरातील वस्त्रोद्योग निर्यात करणे आणि महिला सक्षमीकरण करणे हे कार्याचे प्रमुख ध्येय यापुढे असणार असल्याचे सांगितले. भालचंद्र पाटील यांनी दत्तक पालक योजनेला प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले. सभेची सदस्य संख्या वाढवण्याबरोबरच विविध उपक्रम गतीने राबविणार असल्याचे सांगितले. यावेळी सभेचे माजी अध्यक्ष डॉक्टर डी ए पाटील, कर्नाटकचे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचीही यावेळी भाषणे झाली. बी बी शेंडगे यांनी आभार मानले. सूत्रसंचालन जयपाल चौगुले, तीर्थंकर मानगावे यांनी केले.